अध्यक्ष इनके हाथों इस टूर्नामेंट का उद्घाटन के आमदार संतोष पाटील दानवे साहब.
या उद्घाटन सोहळ्यासाठी मी मैदानावर उपस्थित असलेल्या सर्व खेळाडूंना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे येण्याची कृपा करावी. खेळाडूंना विनंती आहे, सगळ्या अंपायर्सला विनंती आहे. या ठिकाणी पंचायत राज चषकचा उद्घाटन सोहळा महासमितीचे अध्यक्ष तथा आपल्या भोकरदन जाफराबाद तालुक्याचे युवा नेते माननीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले माननीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांचं सर्व आयोजकांच्या वतीनं सत्कार करण्यासाठी मी या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष तथा आजच्या या पंचायती राज चषक स्पर्धेचे आयोजक माननीय श्री दीपक भाऊ मोरे यांना अशी विनंती करतो की त्यांनी आमदार संतोष पाटील सत्कार सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे.
एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट.
सोयगाव देवी जिल्हा परिषद अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष संपन्न होणार आहे आणि अतिशय अटीतटीचे सामने आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेस आयोजित केलेली.
भोकरदन शहरामध्ये भव्य पंचायत राज चषक नाईट टुर्नामेंटचं आयोजन पहिल्यांदाच आपल्या भोकरदन नगरीमध्ये दीपक भाऊ मोरे मित्रमंडळ व तुळजा भवानी युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले मुकेश भाऊ चिने, डॉक्टर देशपांडे साहेब, विजयजी पाटील कड, डॉक्टर चंद्रकांतजी साबळे, उपस्थित श्री भागवतजी पोटे साहेब, दीपकजी जाधव, सतीश बापू रोकडे, दीपकजी बोर्डे आमचे नगरसेवक, त्याचबरोबर सुमितजी प्रसाद, विकासजी बोर्डे, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर आणि खेळाडू तसेच प्रेक्षक बांधवांनो, सर्वात प्रथम या टुर्नामेंटचं उद्घाटन झाल्याचं मी घोषित करतो. गेल्या दोन दिवसांपासून या स्पर्धेचं उद्घाटन होणार होतं अहमदभाई, पण पाऊस एवढा चालू होता की ते आपल्याला उद्घाटन पुढे लोटावं लागलं. हा? <laughs> आणि त्यामुळं आज या ठिकाणी या टुर्नामेंटचं उद्घाटन होतंय. जे आयोजक आहेत दीपकजी मोरे आणि त्यांचं सर्व मित्रमंडळ, त्यांचं मी प्रथमतः मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की या शहराला आणि ग्रामीण भागातील या खेळाडूंना एक चांगलं क्रीडाचं व्यासपीठ तुम्ही सर्वांनी मिळून तयार करून दिलं. खरं तर आपल्याला माहिती आहे की जागतिक पातळीवर आपल्या देशाने क्रिकेटमध्ये एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे आणि आता आपला राष्ट्रीय खेळ हॉकी जरी असला तरी क्रिकेटचे चाहते हे मोठ्या प्रमाणात हे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे आणि त्यामुळं भारतामध्ये या खेळाचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. पण अशा प्रकारचे सामने ठेवण्याच्या पाठीमागचा उद्देश हे जे काही भोकरदन तालुका आहे किंवा आपल्या तालुक्यातील ग्रामीण भाग आहे, या ठिकाणी अनेक कर्तृत्ववान खेळाडू आहे की जे आज चांगल्या पद्धतीचं क्रिकेट खेळतात, पण भविष्यामध्ये याच गावातला याच तालुक्यातला खेळाडू एखादा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये चमकावा ही निश्चितपणे आमच्या सर्वांची भावना आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे आजही I P L मध्ये आपण जर बघितलं अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून त्या ठिकाणी I P L मध्ये खेळणारे खेळाडू आहेत. तसं क्रिकेटला तुम्ही करिअर म्हणून सुद्धा बघितलं पाहिजे.
आपले लाडके आमदार, पंचायत राज समितीचे चेअरमन माननीय संतोष भाऊ दानवे साहेब, या मंडळाचे सर्व पदाधिकारी, आज या ठिकाणी नाईट टुर्ना टुर्नामेंटचं उद्घाटन आपले लाडके आमदार संतोषभाऊ दानवे यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून दीपक मोरे व त्यांचे सर्व मित्रमंडळ या स्पर्धा घेण्यासाठी या ठिकाणी तयार होते. या स्पर्धा घेण्यासाठी भोकरदन शहरामध्ये कोणत्याही स्पर्धा या ठिकाणी जर घ्यायच्या असल्या तर किती अडचणीला सामना या ठिकाणी करावा लागतो हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. कारण की भोकरदन शहरासारख्या ठिकाणी नाईट टुर्नामेंट जर घ्यायचे तर लाईटची व्यवस्था कशी करायची, बक्षीस कुठून उपलब्ध करायची, या सर्व गोष्टीच्या अडचणी या ठिकाणी असतात. व या अडचणीच्या सर्व माध्यमातूनही त्यांनी एवढ्या भव्य प्रमाणात या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली. खरोखरच मी त्यांना सर्वप्रथम धन्यवाद देतो, कारण की भोकरदन शहरामध्ये हे क्रिकेटचं चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. चांगले चांगले खेळाडू या ठिकाणी आपल्या भोकरदन शहरामध्ये तयार होत आहेत व त्यांना या ठिकाणी एक चांगलं प्रोत्साहन देण्यासाठी अशा स्पर्धा या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे. आणि त्या स्पर्धा घेण्यासाठी आपले लाडके आमदार व आपले नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या माध्यमातून कायमच आपल्याला या ठिकाणी खेळाडूंना प्रोत्साहन मिळत असतं व वेगळ्या वेगळ्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यासाठी त्यांच्या माध्यमातून आपल्याला कायम प्रोत्साहन या ठिकाणी मिळत असतं. स्पर्धा कोणत्याही असो, कबड्डी असो, कुस्ती असो, व्हॉलीबॉल असो, त्यांचा सहभाग यामध्ये निश्चितच असतो व त्या माध्यमातून भोकरदन तालुक्याचं नाव, मतदारसंघाचं नाव हे महाराष्ट्र पातळीवर कायम या ठिकाणी झळकत असतं व त्या माध्यमातून एक चांगले राष्ट्रीय स्तरावरचे, राज्य स्तरावरचे खेळाडू या भोकरदन शहरामध्ये निर्माण होत असतात. म्हणून सर्वप्रथम मी आता पुन्हा यांना या तुळजाभवानी प्रतिष्ठानच्या सर्व खेळाडूंना या ठिकाणी खरोखरच त्यांचं कौतुक करतो की त्यांनी एवढ्या कठीण परिस्थितीतही या स्पर्धा या ठिकाणी घेतल्या व चांगल्या प्रकारे या स्पर्धा येणाऱ्या काळामध्ये संपन्न होतील व या स्पर्धेला प्रतिसादही चांगल्या या ठिकाणी मिळाला. मी आताच दीपक मोरे यांच्याशी चर्चा केली की चोवीस संघ या ठिकाणी या स्पर्धेसाठी आलेले आहेत. चांगले चांगले दूरदूरचे संघ या ठिकाणी आलेले आहेत. देऊळगाव राजा, सिल्लोड, संभाजीनगर अशा ठिकाणाहून या ठिकाणी या स्पर्धा चांगल्या प्रकारे संपन्न होतील व एक चांगला उत्साह भोकरदन शहरामध्ये या माध्यमातून होईल. त्याबद्दल खरोखरच या ठिकाणी पुन्हा एकदा यांचे अभिनंदन करतो व प्रास्ताविकवर दोन शब्द माझे संपवतो. धन्यवाद.
तसे निमंत्रित करतो. यांचा सत्कार करण्यासाठी मी शुभम पालोदकर यांना निमंत्रित करतो. दोन्ही जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य मान्य डॉक्टर चंद्रकांतजी साबळे यांचा सत्कार करण्यासाठी मी या ठिकाणी राहुल कानडजे यांना निमंत्रित करतो. बाजार पंचायत समिती गणाचे माजी पंचायत समिती सदस्य तथा शिबोरा यांचा सत्कार करण्यासाठी संचालक मान्य श्री भागवतजी पोटे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी या ठिकाणी कृष्णा तेलंगरे यांना निमंत्रित करतो.
ते आहे ना आपलं
सायली ड्रेसेसचे व्यवस्थापक, आयकॉन कॉम्प्युटर्सचे व्यवस्थापकीय संचालक, या संपूर्ण स्पर्धेसाठी उत्कृष्ट कॉम्प्युटर असलेले श्री जावेद शेख यांचा सत्कार.